बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ज्या शेतामध्ये इथे आहोत, कांदा काढणीचं काम चालू आहे.
चालू आहे, चालू.
बाजूला सगळीकडनं ऊस आहे.
ऊस आहे, ऊस.
मगाशी तुमच्या सुनबाई असं म्हणाल्या की जर तुम्ही बारा द्यायला गेले तर हातामध्ये फटाका घेऊन जाता. फटाके कशासाठी घेऊन जाता?
फटाकडा आता मी वाजवला. ते वाघ बाहेर येतो ना बारा देताना, त्यामुळे मग फटाकडा वाजवला तर आतमध्ये जातो ना. आतमध्ये गेल्यानंतर तेवढ्या पुरतं बारा द्यायचं आणि निघून जायचं आपलं 2 तास.
बिबट्या किती वेळा पाहिला?
बिबट्या मी जवळजवळ आठवड्यातून 3 वेळा पाहिलाय.
हे शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये.
भीती वाटते का नाही?
हा, भीती आता त्याला काही नाही. सकाळी फार माझ्याजवळ आला 9, 9:15 वाजता.
आता इथं वन विभागाचे अधिकारी आहेत, ते सांगतात बिबट्या पकडू, मानिक डोलं नेऊ.
हा. अहो ते नाही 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 नाही, ते पकडणार नाही तर नेणारही नाहीत.
शक्यता काही कमी होत
कारण जवळजवळ आम्ही वर्षावर बघतोय, ते पकडू म्हणतात, नेऊ म्हणतात. आता आमच्या तिथं फार वस्तीवर वाघ येत होता, तो काठीवाला आहे का, तिच्या पार आम्ही पाया पडायचं राहिलो होतो गेल्या वर्षी. तो आम्हाला उलट पालट बोलायला लागला, तिच्यावर धावलो होतो आम्ही, गेला निघून, परत आलाच नाही तो. असं आहे ना. आणि आता सकाळी तर मी एकटाच होतो, बारा दिलं आणि वाघ आतून आला. मी लगेच फटाकडा माझ्या हाताच होता माची संधी, लगेच पेटवला, फेकला त्याच्याकडे. मग बघा बरं, ऊस पेटायला सुद्धा वाटत ना फटाकड्याने, असं आहे ना.
पळाला. ऊस पेटला नाही का मग?
नाही नाही, होच कवळा आहे हो, हा काय इथं.
अच्छा, लहान ऊस आहे.
हा, लहान ऊस आहे.
त्या तालुक्याच्या आमदारांकडून काय अपेक्षा आहे?
शेजारी पातळ. आमदारांनी येऊन ते वाघांचं काहीतरी बिबट्यांचं बंदोबस्त करायला पाहिजे ना, बंदोबस्त करायला पाहिजे.
त्यांनी निवडणुकीच्या अगोदर भाषण केलं होतं.
अहो निवडणुकीला आम्ही हार घालताना सत्कार करताना म्हणले तर आम्ही तुमच्याकडे बघू, अजूनही पाहिलं नाही आमच्याकडे. हा बघू मग तुमच्याकडे येऊ जाऊ, तुमची काय मग.
बघू म्हणजे ते असं म्हणाले होते की एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील.
हा. हा, ते म्हणले होते असे, पण ते राहिले ना, बिबटे राहिले तर ते राहिले, ते निवडून आले, बिबटे राहिला.
निवडून आले, ते निवडून आले, बिबट्या राहील. काय आता आमदार महोदयांकडून अपेक्षा काय?
आता काय हेच बिबट्यांची जे बा शेतकऱ्यांका जरा लक्ष द्यावा त्यांनी म्हणून. हा, बाकी काय आता.
काळजी घ्यावी.
हा, काळजी घ्यावा आता ज्या.
खासदार कोल्हेंकडून काय अपेक्षा?
कोल्यांची ना आमचं कधी ओळखच नाही. कोल्हे आमच्याकडे येतही नाही जातही नाही. फक्त इलेक्शनच्या निवडणुकीच्या अगोदर आला का एक हात करीत चालवतो, परत येत नाही आमच्याकडे डोकायला. पहिल्या 5 वर्षातही नाही आणि आताही नाही. मग बघा.